तुका हांव बायल म्हणून लोकां उजीर तुज्या फोडटलो सोणो, लोकां उजीर तुज्या फोडटलो सोणो, घरांतल्यान वयता भायर सरोन.
गोवाचे तरास सोसूंक नजो, म्हज्या आंगाक पेट्टाय उजो. रात दीस मोद मारला एका हुर्राकाचो, रात दीस मोद मारला एका हुर्राकाचो, चोर गुन्यांव करून गेलो म्हाजो.
केपेना मोडान कोयडे घातल्या बाजार वास येता कडेचो. आनी केपेना मोडान कोयडे घातल्या बाजार वास येता कडेचो. वयले आजेन बिस्कोट दिल्लो फाटीर पिल्लेलो. आनी वयले आजेन बिस्कोट दिल्लो फाटीर पिल्लेलो. वयले आजेन कालसांव दिल्ले बोकार पिल्लेले. आनी वयले आजेन कालसांव दिल्ले बोकार पिल्लेले. आनी सदां उठान आमी शाळेक वयता, शिकोन घरा येता. सदां उठान आमी शाळेक वयता, शिकोन घरा येता.
तुमकां मडवळ जातीच ग सायबा, मडवळ जातीच. मडवळ जुन्या दुतारा तिच्या ग सायबा, जुन्या दुतारा. बाबू शाल्या बटात फातर घातल्या नवी ग सायबा, फातर घातल्या नवी. लोकाच्या कपड्यात ग सायबा कत पडल्या कत सायबा, कत पडल्या कता. फातर कसक शीत ग सायबा, धुण्या दुता गसक शीत ग सायबा, धुण्या दुता गसक शीत.
शुद्ध झाली अंबाबाई. असं खालके देवळा पावली अंबाबाई गे पूजे का बाई सती अंबाबाई.
वयल्या देशीचे बटांबा बाई गे देवाले कोकणांबा बाई. काके देवळान पावली अंबाबाई गे पूजा सी करीत अंबाबाई.
काळके देवळा पावल्या बाबाई गे पूजा सी करिता बाबाई. काळके देवळा पावल्या बाबाई गे पूजा सी करिता बाबाई.
चला पूजा करूया.
चला पूजा करूया. अरे उभा तरी भेटून देव, काय करतोस? पेटव पेटव.
मग पेटत नाही तर इकडे पेटवा,
काय रे यार,
इकडे इकडे पेटवा,
नाही तिथेच बरं आहे.
पेटल्या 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 पेटल्या.
इकडे इकडे पेटवा.
अरे काय करतोस?
हो भटमा.
घ्या.
हा अरे थांब, घंटा कुठे आहे?
घंटा कुठे? हा ही बघ ही बघ ही बघ, घे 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 घे.
अरे चला चला सुरू करा.
पूजा करा.
सुख करता दुःख हरता वार्ता करता देवार्ता करता.
उरा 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 उरा, थांबा थांबा थांबा.
आता नैवेद्य दाखवूया. अरे काय करतो?
अरे काय नाही काय नाही, चाकून बघत होतो.
घ्या रे घ्या रे,
त्यांना त्यांना पण द्या, त्यांना पण द्या, त्यांना पण द्या.
घ्या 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 घ्या
अरे इथे तरी दे.
घ्या घ्या.
घंटा माझी आहे रे, मला दे.
घे घे घे.
संपूर्ण पूजा झाली अंबाबाई गे, संपूर्ण पूजा झाली अंबाबाई.
संपूर्ण पूजा झाली अंबाबाई गे, संपूर्ण पूजा झाली अंबाबाई. संपूर्ण पूजा झाली अंबाबाई गे, संपूर्ण पूजा झाली अंबाबाई.